नमस्कार, मी संतोष अबगुल. माझी dapoli mandangad खेडमधील तसेच अखंड कोकणातील जनतेला विनंती आहे की मुसळधार पाऊस सुरू आहे, अनेक ठिकाणी पाण्याची पातळी वाढलेली आहे, त्यामुळं धोकादायक ठिकाणी जाणं आपण टाळायला हवं. आपण घरी राहा, सुरक्षित राहा अशी मी आपल्याला विनंती करतो. कालची जी घटना मला वाचण्यात आली, दापोली तालुक्यातील सातांबे गावातील एक युवक हे धरणावर पोहण्यासाठी गेले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही अतिशय दुःखद घटना आहे. अशा घटना घडू नये यासाठी आपण प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. स्वतःहून आपण अशा धोकादायक ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. काल रात्री मला 12 वाजता एक फोन आला. फोन होता आमचे सागरदादा बुरटे. आमच्या एका रक्तदात्यांची आई आजारी पडल्या होत्या, ऑक्सिजन घेण्यासाठी त्यांना त्रास होत होता आणि स्थानिक डॉक्टरांनी त्यांना रात्री 12च्या सुमारास डेरवणला घेऊन जा असे सांगितले होते. एकीकडं दापोली तालुक्यातील वाकवली गाव हे संपूर्ण पाण्याखाली गेलं होतं. त्याच पद्धतीने खेड तीनबत्ती जो परिसर आहे तो देखील पाण्याखाली गेला होता. अशा वेळा त्यांनी गुहागर मार्गे जेटीने, दाभोळ जेटीने जाण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी पोचल्यानंतर सागरदादा बुरटे यांनी मला फोन केला, दादा असे असे आपले रक्तदाते आहेत, त्यांच्या आई आजारी आहेत, ऑक्सिजन घ्यायला त्रास होतो आहे, खेडमार्गे रस्ता बंद असल्याने आम्ही आता जेटीने जातो आहे, परंतु जेटी बंद आहे, त्यांना तुम्ही विनंती करता का, आम्हाला सोडतील का म्हणून मी त्या ठिकाणी असलेले जे कर्मचारी होते त्यांना विनंती केली. त्याच पद्धतीने भाजपाचे आमचे मित्र केदार साठेसाहेब यांनी देखील त्या ठिकाणी फोन केल्यानंतर ती एवढ्या उशिरा जेटी त्यांनी सोडली आणि ते पेशंट डेरवणला गेले, आता ते बरे आहेत. परंतु सांगण्याचं तात्पर्य एक आहे की dapoli mandangad Khed तालुक्याच्या ठिकाणी आज पावसाचं वातावरण आहे आणि समजा रात्री ती जेटी सुरू केली नसती, एकीकडं आड आणि दुसरीकडं विहीर अशी ती परिस्थिती होती. अशा वेळा त्या भगिनींना खूप मोठा धोका पत्करावा लागला असता आणि एवढ्या रात्री एवढ्या पावसामध्ये जेटी सोडणे देखील धोक्याची बाब होती, पण तरीही त्या ठिकाणी ती रिस्क घेतली. पण एवढं होऊन dapoli mandangad आणि खेडमध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल नाही, ही खेदाची बाब आहे. ज्या ठिकाणी माझे स्थानिक दापोलीकर, स्थानिक मंडणगडकर योग्य उपचार घेतील आणि त्यांना 100% बरा होईल अशी शाश्वती मिळेल असं एकही हॉस्पिटल नाही. आणि राहिली गोष्ट दुसरी की खेडचा तीनबत्ती परिसर असू दे, वाकवलीचा परिसर असू दे किंवा dapoli mandangad खेडमधील अनेक ठिकाणी गेल्या अनेक वर्षे त्या ठिकाणी पाणी भरतं आहे. आपण बातम्या नेहमीच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून ऐकत असतो.
गेल्या अनेक वर्षाच्या ह्या समस्या आपत्ती व्यवस्थापन रत्नागिरी जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभाग जर सोडवत नसेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय का? आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहून मनामध्ये खूप चीड निर्माण होते. माझी प्रत्येक दापोली मंडणगडकरांना विनंती आहे, म्हणजे मी क्रेडिट घेण्याचा हा भाग नाही आहे, आपण स्वातंत्र्यात जगत असताना खरोखर स्वातंत्र्यात आहात का, असा आपण स्वतःला प्रश्न विचारा. आणि म्हणूनच यावेळी या विधानसभेत आपण कुठलीही चूक न करता माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराच्या पाठी उभे राहा. तुम्हाला सांगतो, पुढील 5 वर्षात अशा पद्धतीने dapoli mandangad khedसाठी आपण विकासात्मक भावना घेऊन पुढे जाऊ आणि एक चांगला विकास कसा असतो, जनतेच्या समस्या मुळापासून कशा सोडवल्या जातात याचा एक आपण चांगला आदर्श घडवू. फक्त विनंती एक आहे, आज त्या भगिनींचा प्राण वाचला, परंतु अशी परिस्थिती दुसऱ्यावर येऊ शकते. एक चांगलं हॉस्पिटल नाहीत आणि ज्या ठिकाणी पूल बांधलेले आहेत त्यांची उंची जेवढी असायला पाहिजे तेवढी ठेवलेली नाही. त्यामुळं वारंवार येणाऱ्या जर ह्या समस्या आपल्याला संपवायच्या असतील तर यावेळेला मात्र तुम्ही या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागे राहा आणि पावसामध्ये आपली काळजी घ्या अशी विनंती करतो. धन्यवाद.